एकदा एका राजाने आपल्या सेवकांना आज्ञा केली की मी कोणाचे बोलणे ऐकून खूप छान असे म्हटलं तर तुम्ही लगेच त्या व्यक्तीला 1000 सोन्याची नाणी बक्षीस द्या. काही दिवसांनी बादशाह आपल्या सैनिकांचा शिकार करायला जंगलात गेला. एक म्हातारा लहान रोप लावत होता. राजा आपल्या सेवकांना म्हणाला, आता हा म्हातारा एक रोप लावतो, पण जेव्हा हे रोप मोठं होऊन फळे देऊ लागेल तेव्हा कदाचित हा म्हातारा जिवंतही नसेल. तेव्हा सम्राटाने आपल्या सैनिकांना त्या म्हाताऱ्याला आपल्यासमोर आणण्याचा आदेश दिला. त्या म्हाताऱ्याला बादशहासमोर आणले असता बादशहाने त्याला विचारले, तुझे वय किती आहे आणि हे रोप किती वर्षांनी तुला फळ देईल? त्या वृद्धाने उत्तर दिले, महाराज, माझे वय 81 आहे आणि या झाडाला 10 ते 12 वर्षांनंतरच फळ येईल. सम्राटाने विचारले की मग ही मेहनत का? म्हाताऱ्याने उत्तर दिले की माझ्या आजोबांनी ही झाडे लावली होती, त्यांची फळे मी खात आहे. आजही अशा प्रकारे मी माझ्या भावी पिढ्यांसाठी झाड लावत आहे. हे ऐकून बादशाह म्हणाला, खूप छान. हे ऐकताच सेवकांनी ताबडतोब 1000 सोन्याची नाणी त्या वृद्धाला दिली आणि वृद्धाला अपेक्षा नसताना कर्माचे फळ मिळाले. श्रीकृष्णही म्हणतात, कर्म करा, फळाची चिंता करू नका. म्हणूनच कष्ट करत राहा, आज नाही तर उद्या फळ नक्कीच मिळेल. कथा आवडल्यास तुम्ही कमेंटमध्ये खूप छान असे नक्की लिहा. अशा छान कथांसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.